Loktrishul news, विदर्भाचा बुलंद आवाज.
आमदार pratpdada aadsad यांच्या विकासाला आणखी बळ देणार. धामणगाव रेल्वेचा विकास आणखी जलद गतीने करण्याचा निर्धार सौ अर्चना रोठे अडसड. युवकांसाठी नगरपरिषदांच्या माध्यमातून रोजगाराच्या संधी उपलब्ध करणार. जनता pratpdada aadsad यांच्या विकासासोबत. धामणगाव रेल्वेचा विकास आणखी जलद गतीने करण्याचा निर्धार असल्याचे मत धामणगाव रेल्वे नगरपरिषद भाजपा नगराध्यक्ष उमेदवार श्री अर्चना रोठे अडसड यांनी बोलून दाखवले. नगरपरिषदच्या माध्यमातून युवकांसाठी रोजगारांच्या संधी कशा उपलब्ध होऊ शकतात याकडे विशेष लक्ष दिले जाईल असे मत सौ अर्चना अक्का रोटे अडसड यांनी व्यक्त केले. जनता हे pratpdada aadsad यांच्या विकासासोबत असून धामणगाव रेल्वेची जनता भारतीय जनता पार्टीच्या सर्व उमेदवारांना भरघोस मतांनी निवडून देणार असा विश्वासही अर्चना रोटे अडसड यांनी व्यक्त केला. धामणगाव रेल्वे नगर परिषद नगराध्यक्ष पदाचे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार सौ अर्चना रोठे अडसड यांनी प्रचारात चांगलीच आघाडी घेतली असून जनतेमध्ये त्यांना उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. घरोघरी जाऊन जनतेची भेटीगाठीने मतदारांचे कौल त्यांच्याकडे जाताना दिसून पडत आहे. अर्चना रोटे अडसड यांच्या उमेदवारीने महिला वर्गात चांगलेच उत्साहाचे वातावरण दिसत असून प्रचारात मोठी गर्दी महिला वर्गाची पाहायला मिळत आहे. धामणगाव रेल्वेच्या सर्वांगीण विकासासाठी आपण कटिबद्ध असून धामणगाव रेल्वेचा आमदार pratpdada aadsad यांच्या नेतृत्वात चौफेर विकास करण्याचे आमचे लक्ष असून तसा निर्धार आम्ही सर्व भाजपा उमेदवारांनी केला आहे. धामणगाव रेल्वेच्या विकासासाठी आमदार pratpdada aadsad हे अहोरात्र मेहनत घेत आहेत. आता आमदार pratpdada aadsad यांच्या साथीने धामणगाव रेल्वेचा चौफेर विकास करणार असे प्रतिपादन भाजपा नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सौ अर्चना रोठे अडसड यांनी केले. धामणगाव रेल्वेची जनतेने सदैव विकासाची साथ दिली आहे. तो विकास आमदार pratpdada aadsad यांनी करून दाखवला. त्यामुळे धामणगावला रेल्वेची जनता मला व आमच्या भाजपाच्या उमेदवारांना भरघोस मताने निवडून धामणगाववासियांची सेवा करण्याची संधी देणार असा ठाम विश्वास सौ अर्चना रोटे अडसड यांनी व्यक्त केला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.